पुन्हा एकदा सांगतो की तूळ राशीवर जन्माला आलेली व्यक्ती किंवा तूळ लग्नाला लग्नावर जन्माला आलेली व्यक्ती ही सत्यवचनी, गुरुजनांचा सन्मान करणारी, सर्वांना प्रिय, व्यापारात कुशल, अतिशय गुणी, फार प्रतिष्ठा पावणारी व कुलश्रेष्ठ असतात. ही रास मुळात कफ प्रवृत्तीची असते. शरीरामध्ये मी सांगितलं की तीन प्रवृत्ती असतात, आयुर्वेद म्हणतो कफ, पित्त आणि वात. तर ही जी रास आहे ही कफ प्रवृत्तीची रास आहे. या व्यक्तींना कसं तुम्ही ओळखाल? तर या व्यक्ती ज्या आहेत यांना ओळखण्यासाठी आपल्याला सिंपल गोष्टी आहेत की ह्या व्यक्तींचे उंच बांध्याचे असतात, सडपातळ असतात, उंच नाक असतं, पोपटाचा किंवा गरुडाच्या चोचीसारखं किंचित वाकलेलं कधी असतं, कधी रुंद कधी सपाट पण असतं. चेहरा गोल, लंब गोल, मान आखूड व मासल असते. कपाळ चौकोनी, भुवया दाट, रेखीव, धनुष्याकृतीचे प्रकारे त्यांच्या भुवया असतात. हा, डोळे मोठे असतात, काळे असतात, खोल मण्यासारखे, तीव्र दृष्टी असते, तोंड पातळ असतं, दात शुभ्र मजबूत, जबडा मोठा, मिश्या भरपूर असतात, अंगावर खूप केस असतात, आवाज मोठा असतो, डोके गोल उभट असतं. आणि या राशी चटकन आपल्याला कशाने ओळखता येतात? त्यांच्या हसण्यावर. त्यांच्या हसण्यावरती आपल्याला त्या पटकन ओळखता येतात. आता ही रास जी आहे ही शुक्राची रास आहे. सौंदर्याची आराधना करणारी रास रास म्हणून ही प्रसिद्ध आहे. तूळ रास ही वायुतत्वाची रा पुरुष रास आहे, लक्षात घ्या. तूळ ही वायुतत्वाची पुरुष रास आहे. ही चर रास असून मानव मध्यम प्रसव रास आहे. ही शनीची उच्च रास असून त्या राशीत रवी मात्र कायम नीचेचा असतो. तूळ राशीमध्ये शनी कायम उच्चेचा असतो, तर रवी हा नीचेचा मानला गेलेला आहे. आता तूळ राशी विशाखा नक्षत्राचे पहिले चरण, स्वाती आणि चित्रा यांची शेवटची चरणं येतात. ही रास तुम्हाला कधी क्रूर, निर्दयी अशी दिसणार नाही. या राशीचे लोक क्रूर, निर्दयी अशी दिसणार नाहीत. या राशीची लोक कोमल, संसाराची आवड असणारी, विनयशील, सज्जन अशी रास आहे.
ही रजोगुणी आहे. तीन गुण असतात, रज, तम आणि सत्व. ही रजोगुणी आहे. ही रासच्या व्यक्ती खूप व्यवहार कुशल असतात, पक्केपणा असतो, खूप चिकट चिवट अशी ही रास आहे, धाडसी असतात, संयमी असतात, विचार करून कार्य करणारी असतात, चंचलपणा, वारंवार बदल करण्याची आवड त्यांना फार कमी असते. अधिकार लालसा खूप असते त्यांच्यामध्ये की मला मोठा अधिकार मिळाला पाहिजे, मला पद मिळालं पाहिजे. आणि या राशीचं चिन्ह जे आहे हे तराजू आहे. ही माणसं अत्यंत संतुलित स्वभावाची असतात. ही कधी वायफळ गप्पा मारणार नाहीत, किंवा वायफळ फालतू गोष्टीवर फिदी फिदी हसणार नाहीत, खदा खदा हसणार नाहीत, काही नाही, विनाकारण गप्पा मारत बसणार नाहीत. ते बोलतील ते सुद्धा तोलून मापून, एक शब्द इकडे नाही, एक शब्द तिकडे नाही, बोलणं एकदम मोजकच. पैशामध्ये, त्यानंतर बोलण्यामध्ये, अन्नामध्ये, व्यवहारामध्ये अतिशय ते हे असतात, तोलनिक असतात. तोलनिक म्हणजे बरोबर हे करतात ते, म्हणजे मोजून मापूनच बोलणार. असे हे ते लोक जे आहेत ही आपल्याला पटकन ओळखता येतात. आता तूळ रास जो आहे, अंतराळात एक तारांचा समूह आहे. बारा राशीतील सर्वात चांगली रास असं शुक्राची रास असल्या कारणाने तिला मानलं जातं, बरोबर. म्हणजे ह्या राशीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या लोकांना कला प्रिय गुण खूप आवडतात, शृंगारप्रिय असतात, नाटक सिनेमाची आवड असते, गाण्याची आवड असते त्यांना, त्यानंतर चळवळी करायला आवडतं, चौकस वृत्ती असते, धाडसी फार कमी असतात, सौंदर्यवान असतात, तरुणपणाची आवड असणारी अशी हौशी सुंदर विनयशील अशी रास आहे. ही शुक्राची रास आहे. ही शुक्राची रास असली तरी शुक शुक्राचा शुक्राचा जो भावना प्रधानता, प्रेमळपणा त्यामध्ये एवढा दिसत नाही. जेवढा वृषभ राशीमध्ये भावना प्रधानता, प्रेमळपणा दिसून येतो शुक्राचा, तो या तूळ राशीमध्ये दिसून येत नाही. शुक्राच्या दोन राशी आहेत, वृषभ आणि तूळ. पण जेवढा भावना प्रधानता, जेवढी प्रेमळपणा वृषभमध्ये आहे तेवढा तूळमध्ये नाही. बरीचशी व्यवहारिक आहे, व्यवहारासाठीच ती प्रसिद्ध म्हणली तरी चालेल.
व्यवहारिक आहे, सगळं तोलून मो-, मोजून करणार. प्रेम सुद्धा तोलून मोपून करणार, म-, मो-, मोजून करणार. तुम्ही जेवढं माझ्या प्रेम करा तेवढंच मी तुमच्यावर करणार, तुम्ही एवढं दिलं तेवढंच तुम्हाला मी देणार, अशी ही रास आहे. आणि त्यामध्ये कधी तडजोड करतच नाहीत. सामाजिक न्याय देण्याच्या प्रक्रियेत तूळ रास उजवी आहे. वृषभ राशीकडे हा गुण नाहीये. वृषभ राशी इकडून तिकडे नाही होऊ शकत, म्हणजे स्टेबल राहू शकत नाही, पण ही एकदम स्टेबल आहे, मोजून मापून प्रत्येक गोष्ट ही करते. म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये आपण विचार केला तर ही रास जी आहे ही अतिशय संतुलित रास म्हणून हिच्याकडे आपण बघू शकतो. आता तूळ राशीचे काही खास वैशिष्ट्य जर बघितले तर त्यांची अक्षरं पहिल्यांदा रा, री, रू, रे, रो, ता, ती, तू किंवा ते अशापासून सुरू झालेले त्यांचे नाव असतात. या राशीत स्वामी शुक्र आहे, त्या कफ प्रवृत्ती आहे सांगितलंच आहे. डोळ्यामध्ये प्रचंड चमक असते, चेहऱ्यावरती प्रसन्नता असते, स्वभाव सम असतो, कुठल्याही बाजू ते झुकत नाहीत, विचलित होत नाहीत. प्रोत्साहित करणे, आधार देणे हा त्यांचा स्वभाव. कलावंत, सौंदर्य उपासक, प्रेमळ अशी रास आहे. मित्रांमध्ये अत्यंत लाडकी रास आहे, कारण ते व्यवहारिक असतात, कोणाचे घेत पण नाही आणि कोणाला देत पण नाहीत. ते तू तुझं मी माझं अशा पद्धतीचे असतात. याच्या राशीतल्या महिला अतिशय मोहक आणि आकर्षक असतात, आनंदी असतात आणि त्या स्त्रिया खळखळून असणाऱ्या असतात. आणि या स्त्रियांना स्वतःचं सौंदर्य दाखवण्याचं खूप आवड असते. तसेच त्यांना बौद्धिक काम करण्याची खूप जास्त आवड असते. यांचा आवाज सर्वांना आवडतो, अतिशय गोड बोलतात, गोड बोल्या म्हटलं तरी हरकत नाही, कायम हसत गोड बोलणं हे त्यांचा स्वभाव आहे. त्यांना ऐतिहासिक ठिकाणी जाणं, फिरणं या गोष्टी खूप आवडतात, प्रवास करायला आवडतो. हे लाईफमधले उत्तम पार्टनर बनतात. व्यावहारिक जीवन असो किंवा तुमचं व्यावसायिक जीवन असो, त्यामध्ये हे उत्तम पार्टनर म्हणून काम करतात. हे मनाने उदार असतात, न्यायप्रिय असतात, कला आणि साहित्याशी संबंधित असतात. गीत, संगीत, प्रवास, कलेच्या सर्व गोष्टी त्यांना आवडतात.
आणि ह्यांचा आवडता रंग निळा पांढरा असतो. त्यांना वैवाहिक जीवनामध्ये स्थिरता आवडते, अस्थिर जीवन आवडत नाही. ही लोक वादविवादामध्ये व्यर्थ वेळ घालवत नाहीत. सामाजिक कार्य उत्सवा उत्सवामध्ये ते आवडीने सहभागी होतात. हा, यांची मुलं जी असतात ते शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी दूरदेशी जाण्याची शक्यता जास्त असते आणि ते मुलांना आत्मविश्वास निर्माण करून देतात, शिक्षणासाठी ते पुढे पण पाठवतात. अशी ही विविधता असलेली ही रास आहे. आता यांना यांची प्रकृती उत्तम राहते, कारण ते कसे असतात, ते स्वतः नीटनेटके करतात, एक्सरसाइज करणार, सर्व करणार. घरामध्ये सुख शांती त्यांना आवडते. कामात त्यांना उत्साह कधी येतो की त्यांना यश मिळालं की त्यांना उत्साह खूप येतो. अशी ही ती रास आहे. आता आपण जर विचार केला ह्यांच्या, तर ह्या राशीतील स्त्रिया अतिशय मोहक असतात, मी तुम्हाला सांगितलंच, पण अत्यंत कलासक्त असतात. कलासक्त म्हणजे कलेची आवड असलेल्या अशा स्त्रिया असतात. म्हणजे आता जास्त जर आपण कलेच्या क्षेत्रात जर बघितलं तर ह्या आपण म्हणू शकतो की तुळ राशीच्या स्त्रिया आहेत. दुसऱ्यांना न्याय देण्यासाठी ते दुसऱ्यांच्या बाजूला नेहमी उभे राहतात. कायम ते सत्याची बाजू घेऊन उभं राहण्याचा प्रयत्न ते करत असतात. त्यांना दुःख, निराशा यांच्या जीवनात फार काळ टिकत नाही, कारण ह्यांचं तत्वच आहे जगा आणि जगू द्या. आनंद आणि न्यायाने जगणे त्यांना खूप आवडतं. तसंच ह्यांचे भावना आहेत ना अशा उतार, बाकीच्या राशींच्या कसं होतं, भावना इकडून तिकडे इकडून तिकडे हिंदोले खात असते, पण त्यांच्या ह्या भावना आहेत ना, त्यांच्या भावना अत्यंत संयमित ठेवतात. ते त्या भावनांवर चांगला पकड ठेवतात, संयम ठेवतात, प्रचंड संयम असतो. म्हणजे राग आला तरी तो संयमी ठेवतात, आनंद झाला तरी तो संयम राहतो. म्हणजे राग लोभ या दोन्ही गोष्टी समतोल राखणं हे त्यांना अत्यंत उत्तम पद्धतीने जमतं. ते कोणत्याही गोष्टीचा ताण घेत नाहीत. उलट त्यांच्या बोलण्यामुळे दुसऱ्याच्या मनावरचा ताण हलका होतो.
अजून ह्या राशीचं अजून एक वैशिष्ट्य असं की अवघड गोष्ट सोपी करण्याची हातोटी या राशीकडे आहे. कुठलीही अवघड गोष्ट ते सोपी करून सांगतील किंवा करतील. तसंच ही ह्या राशीची लोक कामात, अभ्यासात, नातेसंबंधात अतिशय यशस्वी होतात. त्याबरोबर ह्या राशीला सुसंवाद करण्याची कला अवगत असल्याने हे म्हाताऱ्यांपासून, लहान मुलांपासून, तरुणपासून सर्वांचे लोकप्रिय असतात. त्यांना छान सूत जुळतं. ही लोक बोलकी असतात, पण ही लोक उगीचच बडाया कधीही मारत नाहीत. माझं हे माझं त्याव, मी हे करीन, मी ते करीन, काहीही ते सांगत नाही. आणि कोणी बड्या मारायला लागले तरी ते ऐकून घेत नाहीत. त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये अत्यंत साधेपणा असतो. अजून एक ह्या राशीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, आपल्या स्वार्थासाठी गोड बोलणं हे त्यांच्या तत्वात बसतच नाही. तसेच ते आपल्या बोलण्याने कोणालाही दुखवत नाही. बघा, वैशिष्ट्य या राशीचे एवढेच चांगली चांगली आहेत. ज्या गोष्टी पटत नाही तेथून ते आपला मार्ग मोकळा करून घेतात. ते ते बसत नाहीत. तुझं भांड वाद विवाद करत, डोका डोका आपटत भांडत बसतच नाहीत. जिथे आपले विचार मॅच होत नाही, जिथे आपले पटत नाही त्या ठिकाणी ते थांबत नाही, ते आपला रस्ता बदलून टाकतात. आणि आपला मुद्दा मीच किती शाणा, मी किती खरा, मी किती, मी जे सांगतो तेच खरं, आज असा मुद्दा पटवून देण्याचा ते प्रयत्न करत नाही. कारण त्यांना माहिती आहे असं आपला मुद्दा पटवून देण्याच्या कारणाने आपली ऊर्जा वाया जाऊ शकते. म्हणून ते आपला मुद्दा पटवून देण्याच्या मार्गावर लागत नाहीत. विनाकारण आपली ऊर्जा वाया घालवायचं नाही हे त्यांनी ठरवलं असतं. अतिशय बुद्धिमान, करिअर, नाते यशस्वी होतातच, आर्थिक ताळमेळ बसवण्यात ते अजिबात कमी पडत नाहीत. हा अजून एक त्यांचा छान गुण आहे, ते आजचा क्षण जगण्यावर भर देतात. आपण काय करतो, इतर राशीचे लोक उद्या जगूया, नाहीतर भूतकाळात जगतील, नाहीतर भविष्यात जगतील, वर्तमानात जगत नाहीत. पण ही राशी, ह्या राशीचे लोक वर्तमान क्षणामध्ये जगण्यावर भर देतात. त्यामुळे ते पैशांचा संचय, भविष्याचा विचार याबद्दल गांभीर्याने विचार करत बसत नाहीत.
आज आहोत ना, आजचं जीवन जगून घेऊ. आज आयुष्य जगायचं, आनंदात जगायचं, खाऊन पिऊन घ्यायचं. उद्या कोणी बघितलं, भूतकाळ तर येणार नाहीये, भविष्य आपल्या हातात नाहीये, जो काळ आपल्या हातात आहे तो जगून घ्या, हा त्यांचा विचार असतो. त्यामुळे त्यांचं थोडंसं तंत्र बिघडू शकतं, पण उचित आणि काटकसर सुद्धा ते करतात. दुसरं, अतिशय नशीबवान, अतिशय नशीबवान, पटकन कुठेही त्यांना यश मिळतच. आर्थिक बाब वगळता तूळ राशीचा जोडीदार मिळणं हे अत्यंत भाग्याचं म्हटलं पाहिजे. एवढे कलागुणी आनंदी जीवन जगणारी लोक फार कमी असतात. तूळ राशीचे लोक मैत्रीपूर्व, आनंदाने, विवेकाने शुद्ध असतात. त्यांचा प्रचंड जनसंपर्क असतो. त्याच्या चेहऱ्यावर असं सुंदर स्माईल असतं की माणूस आकर्षितच होतो त्यांच्याकडे, मैत्रीच करतो. सर्व प्रकारच्या लोकांशी त्यांची मैत्री असते, ते समाधानी असतात. पण हे समाधान त्यांना महत्वाकांक्षी होण्यापासून प्रवृत्त करतं आणि आळशी सुद्धा बनवतं. हा आळशाचा परिणाम त्यांच्या करिअरवरती होऊ शकतो. तूळ राशीची लोक नवीन गोष्टी, नवीन संकल्पना, आधुनिक परंपरा यांचा सहजपणे स्वीकार करतात. कालानुरूप स्वतःमध्ये बदल घडवून आणतात आणि त्यामुळे त्यांना स्वतःला कोणत्याही परिस्थितीत एकरूप होणं सहज जमतं. जर त्यांच्या कुंडलीमध्ये, तूळ राशीच्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह बलवान असेल तर त्याचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. ते स्वतःच्याच प्रेमात तो पडतो, ती व्यक्ती स्वतःच्याच प्रेमात पडते आणि दुसऱ्यांवर सुद्धा जीव ओतून प्रेम करते. अशा लोक, ह्या तूळ राशीच्या लोकांना जास्त गोंगाट आवडत नाही. यांना शांत आनंदी आयुष्य, लाईट म्युझिक असं आवडतं. नाशिक ढोल, धाड धाड धोड धूम असं काही आवडत नाही त्यांना. त्यांना लाईट म्युझिक छानपैकी आवडतं. समाजातील आदरणीय लोक यांचे मित्र असतात. यांचे मित्रामध्ये कोण कोण असू शकतं? न्यायाधीश, संगीतकार, प्रशासकीय अधिकारी, राजकारणी, धार्मिक नेता असे लोक त्यांचे मित्र असू शकतात किंवा ते या पदावरचे असू शकतात.
जर ही लोक राजकारणात किंवा धार्मिक प्रतिष्ठानाचे प्रमुख असतील तर त्यांना खूप आदर आणि अधिकार मिळतात. ही लोक न बोलता इतरांवरती प्रभाव टाकतात आणि तसेच ह्या लोकांना इतरांना मदत करण्याला खूप आनंद वाटतो. या लोकांना हवामानाचा, थंडीचा, आंबट पदार्थांचा त्यांच्या प्रकृती लगेच परिणाम होतो. त्यांनी कायम प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे. थंड आणि आंबट पदार्थ स्वतःला दूर ठेवलं पाहिजे. या लोकांचा आध्यात्मिक पिंड असल्यामुळे देवधर्म कार्यात रुची असते. या लोकांनी जर हनुमंताची उपासना केली तर त्यांना ती अधिक फलदायक ठरते. त्यांनी हनुमंताला दर गुरुवार मंगळवारी गुळ फुटाणीचा नैवेद्य दाखवावा, जेणेकरून त्यांची आध्यात्मिक उंची अजून वाढू शकते. अशी ही सुंदर ही रास आहे की जी रास फार कमी दुर्गुण असलेली रास आहे, अतिशय कमी दुर्गुण असलेली रास. या राशीच्या लोकांचं जीवन अतिशय शांतपणे जातं. यांना हा यांना आजार कुठले होऊ शकतात तर कमरेचा आजार होऊ शकतो या लोकांना. त्यानंतर मूत्राशयाचे आजार होऊ शकतात, स्किन डिसीज होऊ शकतो. त्यानंतर त्यांना मधुमेह होतो, मुतखडा होणे, उसण भरणे असे आजार त्यांना जास्तीत जास्त झालेले दिसून येतात. अतिशय रणनीतिकार म्हणजे एखाद्या गोष्टीची रण प्लॅन करण्याचा त्यांना खूप आवडतो. ते छान प्लॅन करतात, म्हणजे एखाद्या गोष्टीचं ते छान रणनीती आखून देऊ शकतात. याच्या उणीवा काय आहेत? हे लोक मुडी असतात. त्यांच्या कधी कधी ते त्यांच्या आदर्शपणामुळे हुकुमशाह बनतात. त्यांचे दुर्गुण सांगितले उणीवा. अनेकदा ही दिसण्याच्या बाबतीत खूप पैसा खर्च करतात स्वतःला सुंदर ठेवण्यासाठी. उपासना आणि ध्यानच्या संदर्भात ही लोक पुष्कळ वेळा निष्काळजी पण होऊन जातात, कारण ते सौंदर्याच्या ह्याच्यामध्ये वाहून गेलेले असतात की नाही मी सुंदर आहे, मी असं आहे. आणि ह्यांच्या आयुष्यातला छत्तीस ते आडो अठ्ठेचाळीस हा काळ खूप महत्त्वाचा असतो. ह्या काळात त्यांचं खूप चांगली प्रगती होते.
या लोकांनी नीलम धारण केला तर फायद्याचा ठरतो. त्यांनी लाल रंग टाळायचा असतो. नीलम धारण करणं खूप गरजेचं आहे. त्यांनी त्यांना खूप त्रास असेल पहिल्यापासून तूळ राशीच्या लोकांना, तर त्यांनी सूर्याला नियमित पाणी जल अर्पण केलं पाहिजे. संध्याकाळी चंद्राला एकशे आठ वेळा चंद्राचा जप केला पाहिजे. अशी या राशीमध्ये जन्माला आलेले, लग्नावर जन्माला आलेले लोक जी आहेत, ख्यातनाम व्यक्ती, त्यामध्ये आहेत Mahatma Gandhi, Napoleon Bonaparte, Hitler, Mussolini, Mustafa Kemal Pasha, Samrat Jahangir, Sadanand Joshi, Chhota Gandharva, Isaac Newton, झाशीची राणी, Johannes Goethe, Anant Kanekar, Mark Twain, Gopalkrishna Gokhale, Victor Hugo, comment comrade Dange, Vinay Mankad, Ajit Wadekar, Samrat sorry George Samrat George सहावा, general Franco, Charlie Chaplin, Seth Walchand, Keshav Bhikaji Dhawale जे आपल्या आध्यात्मिक पुस्तकाचे प्रकाशक, C P Ramashastri Iyer, Bertrand Russell कादंबरीकार, चिंत चित्तरंजन दास काद लेखक, रमण महर्षी अध्यात्मातले अत्य उच्च फिलॉसॉफर, अत्यंत उच्च कोटीचे संत Ramana Maharshi, Lala Lajpat Rai, Nrusinh Bharati, Sigmund Freud, Sir Henry Irwin, Duke Carnegie, Meena Kumari, Neil Armstrong, Mohammed Rafi, Motilal Dev Anand. Motilal हे होते, हिरो होते. नंतर देवानंद, हरिवंशराय बच्चन, मुल्कराज आनंद, संत नामदेव, एकनाथ, तुलसीदास, चैतन्य प्रभू, शांता आपटे, वनमाला, भाऊराव कोल्हटकर, Frank Sinatra, Ganpatrao Bondas, John Crawford, एवढे महान महान हस्ती या लग्नावर, या राशीवर जन्माला आलेले आहेत. तर तुमच्या आजूबाजूला असे राशीचे लोक असतील तर तुम्हाला सहजपणे ते ओळखता येतील. त्यांच्याशी कशा पद्धतीने व्यवहार करायचा तुम्ही ठरवू शकताय. अतिशय साधी ही रास आहे आणि या साध्या राशीबद्दल आपण आता सांगितलं.